चंद्रपूर जिल्हा सहकारी बँकेच्या निवडणुकीत तणाव. आज मतदानाच्या दिवशी या निवडणुकीत मतदान केंद्र परिसरात दोन उमेदवारांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली. तब्बल 13 वर्षानंतर चंद्रपूर जिल्हा सहकारी बँकेची निवडणूक होत आहे. चंद्रपूर बँकेच्या एकूण 21 संचालक पदांपैकी 13 संचालक बिनविरोधी निवडून आले आहेत, तर उर्वरित 8 जागांसाठी दिनांक 10 रोजी मतदान घेण्यात आले. यात ओबीसी प्रवर्गासाठी, अनुसूचित जाती जमातीसाठी आणि भटक्या विमुक्त गट या जागांचा समावेश होता. हाणामारीच्या घटनेपूर्वी उमेदवार सुभाष रघाताटे यांच्या समर्थकांनी मतदान केंद्राचे मुख्य दरवाजे आतून बंद करत केंद्र अडवण्याचा प्रयत्न केला, तर दुसरे उमेदवार दिनेश चोखारे यांच्या समर्थकांनी बाहेरून दरवाजे ठोठावत यावर जोरदार आक्षेप घेतला. जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये 14 मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडत असून त्यासाठी 100हून अधिक अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले होते. दरम्यान या हाणामारीच्या घटनेनंतर निवडणूक अधिकारी यांनी मतदान केंद्रावर कडक बंदोबस्त तैनात केला आहे. तसेच मतदान केंद्र परिसरात कुणीही बाहेरच्या व्यक्तीने प्रवेश करू नये यासाठी स्वतः निवडणूक अधिकारी लक्ष ठेवून होते. या गोंधळामुळे मतदान प्रक्रियेला अडथळा आल्याने उमेदवार दिनेश चोखारे यांनी संबंधित केंद्रावरील मतदान रद्द करण्याची मागणी केली आहे. या प्रकारामुळे प्रशासनाचीही तारांबळ उडाली. अ गटात एका मताची किंमत 5 लाख रुपयेपर्यंत आहे, तर ब गट 2 मध्ये एका मताची किंमत 15 ते 20 हजार रुपये असल्याची चर्चा आहे. मतमोजणी 11 जुलै रोजी चंद्रपूर शहरातील चांदा इंडस्ट्रीयल इस्टेट येथे होणार आहे. या निवडणुकीसाठी काँग्रेसचे खासदार प्रतिभा धानोरकर आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या समन्वयातून बँकेवर वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केला आहे. तर भाजपाकडून आमदार बंटी भांगडिया, आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वाखाली मतदान केंद्रावर झालेल्या या गोंधळामुळे मतदान प्रक्रिया पारदर्शकतेत झाली नाही. आम्ही संबंधित केंद्रावरील मतदान रद्द करण्याची मागणी चंद्रपूर तालुका अ गटाचे उमेदवार दिनेश चोखारे यांनी केली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक राठोडसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण.